स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असताल. तर पहिलं गुड मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना.
Good morning YouTube family.
आणि तर आता जातोय आम्ही राहिलेले पॉईंट बघण्यासाठी. आज आहे बावीस तारीख, काल एकवीस तारीख होती. काल खूप जागी फिरलो आणि आज बावीस आहे. तर आज सगळे रेडी होतोय. आणि आजचा माझा आउटफिट बघा मी काय वेअर केलेला आहे. तर मला अशा टाईपचे कपडे खूप आवडतात. तर चला आता फटाफट रेडी होऊयात आणि मग आम्ही निघूयात. मी आणि श्रेयश ऑलमोस्ट रेडी आहे. संतोष आणि श्रेया दोघं रेडी होत आहेत. आणि आता रूम चेकआउट करायची पण वेळ आलेली आहे, कारण आता वाजलेले आहेत साडेनऊ. दहापर्यंत आम्हाला निघायचं आहे, चहा नाश्ता करायचा आहे अजून. त्याच्यानंतर मग पुढचे पॉईंट्स बघू आम्ही कोणते कोणते आहेत तिकडे. तर तुम्ही हे ब्लॉग पूर्ण बघा. तर चला फायनली रेडी झालो आम्ही सगळे आणि आता जातोय रूम चेकआउट करून. चलो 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 जल्दी चलो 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 चलो.
चला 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 जर्नीसाठी.
खूप मस्त होतं रूम, खूप म्हणजे खूप छान होतं. हॉल, बेडरूम वगैरे खूप मस्त होतं. वाव, किती हिरवं हिरवं गार आहे सगळं. तर आता आम्ही फायनली आता एक पॉईंटला जातोय, ते आहे मंकी पॉईंट. तर आता तिकडे जातोय, बघू आता सुरुवात मंकी पॉईंट पासूनच करतोय. तर फायनली आम्ही आलोय एका पॉईंटला.
हो घेतो.
कोणता पॉईंट आहे रे?
काय माहिती, बघ
मंकी पॉईंट आहे वाटतं.
की नाही.
बापरे, हवा बघा रे पी. मला
तिकडे ये. हा
तीन तीन चार चार म्हणजे
हा राहू दे, हळू कर. हा चल ये, ये बाळा इकडे.
तिथून नाही दिसत ना पप्पा प्रतापगड.
हा इथं ये ना, त्या ह्याच्यामध्ये दुर्बीण मध्ये दिसतं ये.
प्रतापगड बघायचं का?
हो, इथे एक मंकी आला.
हे वा, हे वाला लय खोट आहे, छोटं वाला.
<laughs> नाही, पहिला पहिला आहे ना खाली घासलं आणि मग खाते ते.
हा,
रुपी, त्यांना भीती नाही एवढ्या उंचावर बसू ना.
हम्म. काय भ्यायचं त्यांना, त्यांची भीती सगळी गेली वाटतं.
त्यांनी खाली पडलं ना तरी.
थांब, त्यांचा फोटो होऊ दे.
हा इथं असे काळे काळे.
मस्त आहे खूप, म्हणजे खूप सुंदर असं व्ह्यू आहे हा. इतके छान इथे हे दिसत आहेत मोठमोठे डोंगर, सगळ्याकडे हिरवच हिरवं हिरवच हिरवं.
श्रेयस ये बेटा इकडं. श्रेयस, श्रेयस
इथं पण एक आहे बघ खाली. खाली थांब नाही पिलू, खाली एक अजून एक थांब लोक हात.
इकडे बघ. श्रेयस, श्रेयस इकडे बघ.
पिलू अजून एक यायला लागले.
श्रेयस इकडे बघ.
फोटो काढायला लागलेत पप्पा.
आता ह्याच्यात काढलं ना, त्याच्यासाठीच काढलं ना.
फोटो नाही काढलाय.
काय काढले मग ह्याच्यात? थांब का पिलू. हे मी खाली जातो, ते इथून व्हिडिओ काढा तेव्हा खाली मी खाली जातो.
हम्म.
तिथं ये ये आली का?
हां,
श्रेयस आपला. थांब श्रेयस, थांब जरा.
इकडे थांबा.
पप्पा दिस
तर कसल कसला जबरदस्त व्ह्यू आहे, एकदम भयानक.
बघायचं का फोटो काढायचं?
पायाखालची जमीन सरकतीये त्या टोकाला थांबल्यानंतर, कुठे पडेल ते म्हणून.
मला तर काय पण नाही वाटत.
काय पण नाही वाटलं तुला?
नाही
एकदम मस्त, म्हणजे खूप छान आहे महाबळेश्वरला फिरण्यासारखे पॉईंट.
झाले आता सगळं पण
चला वरती जाऊ.
तुम्ही पण एकदा ना एकदा व्हिजिट करा इकडे.
पूर्णाचे बारा पॉईंट झाले.
तिकडे नाही होत काय.
खूप म्हणजे खूप मस्त आहे, एकदम डेंजर आहे. असं वाटतं इथेच राहावं, घरी नाही जावं. खूप म्हणजे खूप मस्त आहे.
डायरेक्ट खाली जात आहे.
प्रत्येकाकडे हिरवंच हिरवं हिरवं, मस्त. हम्म? एकदम मस्त छान आहे ना. तर फायनली दोन पॉईंट झाले आमचे, तीन पॉईंट झाले.
तीन.
आता नेक्स्ट पॉईंटला चाललो आहे आम्ही. खूप चालायचं, खूप म्हणजे खूप चालायचं आहे. पॉईंट बघण्यासाठी तर लई चालावं लागतं. स्टेप पण इतके आहेत विचारावं नाही, तितके स्टेप आहेत. तर फायनली आता आलो आहे सावित्री पॉईंटला.
हा लिंबू सरबत घेऊ? काय म्हणते, काय पाहिजे? ते बिस्किट कुठे आहे तुझं? खाते का?
चल.
तर चालतो तर फोटो पण काढत बसते.
बर नाही, तुझं काढ, आम्ही आम्ही नाही काढत, आम्ही फोटो मध्ये नाही येणार.
व्हिडिओ काढ. हां
मी काढतच काढा, आम्ही आम्ही जातो आमचं पुढे.
हा ठीक आहे, ठीक आहे. ते बघ तो कसं चाललंय बघ.
श्रेयो थांब बाळा. किती छान हिरवंच हिरवं आहे रिपी, सगळ्याकडं एकदम हिरवं हिरवं हिरवं. ट्रॅकिंग करता करायला पण आहे वाटतं रिपी, असं वाटतंय मला.
अगं मग हे हे.
कारण तर फायनली सावित्री पॉईंट पण फिरलो आम्ही.
मम्मी
वेळ खाणार आहे का पिलू?
आता खूप थकलो,
तुला काय पाहिजे असेल तर घे, कैरी गिरी काय काय पाहिजे तुला?
बसलेलं आहे आता. थोडंसं लिंबू सरबत, पाणी या काहीतरी घेऊ आम्ही. हे बघा किती जबरदस्त व्ह्यू आहे. ऊन खूप झालेलं आहे फिलहालला. खूप म्हणजे खूप मस्त व्ह्यू आहे यार, जबरदस्त. बघितल्यावर यकीन पण होणार नाही. पेशवाच्या काळाचा हे सगळं आहे.
इथे काढा ना पप्पा.
त्या लोकांना वाट म्हणजेच डोंगर असेल.
प्रतापगड पण
खूप म्हणजे खूप मस्त आहे. इतकं खोल आहे, इतकं खोल आहे. सगळे माउंटन्स माउंटन्स दिसत आहेत मला तर बाबा. हे
इन the front बरोबर म्हणलं होतं, तिथंच आहे प्रतापगड.
हा मग
प्रतापगड दिसतंय का इकडून?
हे बाळा बघ इकडे.
हा बघ, Pratapgad is seen in the front.
हा थांब थांब थांब.
थांबा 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 मम्मी.
गड सीन इन
तर ह्या पॉइंटवरून आहे ना स्ट्रेट फ्रंटला प्रतापगड दिसतो, एकदम फ्रंटला.
हा एक नंबर आला फोटो.
त्या माउंट
असं काय
त्या माउंटनला फ्रंटला बरोबर प्रतापगड दिसतो.
हे बघ कसला आलाय फोटो.
तर फायनली आलो आम्ही बोटिंगसाठी खाली. इकडे इकडे बोट राईड्स आहे, बोट राईड्स आहेत आणि तिकडे हॉर्स राईड्स. तर बघू आता तेच संतोष गेल्यात गाडी पार्क करण्यासाठी, आले की मग आम्ही जाऊ. तर फायनली आम्ही लोक रेडी आहे आता बोटिंगमध्ये जाण्यासाठी. संतोष, श्रेयस.
त्या अंकलला तर उद्या बोटिंग वाले अंकल इथं थांब भैया, मी बोटिंग.
मम्मी
छोटी बोट नसते का असं चार लोक चार पाच लोकांसाठी ओपन वाली?
नाही, ते ओपन. हा, मग ऊन लागणार. ती घ्यायची का?
हा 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 नाही नाही, एवढी मोठी तुम्ही घेतलाय, तुमच्या हातात दुखेल ना.
असू द्या, काय नाही त्याला.
हा म्हणूनच घेतलं नाही होते,
नको बाई, कोण पाय दुखतोय.
आता सीझन नाही सर, सीझन.
सीझन नाही आहे ना तर माहिती आहे.
हा, अर्धा तास तुम्हाला लाईन मध्ये जाणार.
पप्पा आम्ही तेरा लास्ट पर्यंत जाणार आहे.
हा
पाणी बाबा.
खूप खोल आहे का हे?
हो मग बोला ना, म्हणून तर हे जॅकेट दिलं त्यांनी.
हा, नव्वद फूट आहे मध्ये. ते प्यायला पाणी आहे इकडं.
पण प्यायचं पाणी आहे हे.
हा, पाचगणी महाबळेश्वर.
हा,
पाचगणीचं प्यायचं पाणी आहे. श्रेयस, टोकायचं बिकायचं नाही हं, पहिला सांगतो.
प्यायचं पाणी आहे.
हे प्यायचं पाणी.
थुकायचे तर इथं थुकायचं. प्यायचं पाणी आहे.
हो, हे सगळं
एवढं बापरे.
खूप छान अशी बोटिंग आहे.
येते ना, फोर व्हीलर येते ना.
फोर व्हीलर येते का तिकडं?
हा, रोड आहे ना.
रोड आहे ना.
काका करतायत, बोट चालवतायत आणि आम्ही सगळे बसलो.
आणि पाणी पण लय गार हाय.
लई गार आहे पाणी.
मस्त मस्त गार गार.
एक व्हिडिओ घ्या ना.
पिऊ का पाणी? बाबा, मा मागे असं उलटे बसायचं.
बस ना, काय नाही त्याला काय.
काय ना सारखा मी पण उलट.
बस.
तर आता आम्ही आलो आहे हॉर्स राईडला.
हा,
तर हे आहे आमचा हॉर्स.
पण तुम्ही असणार आहे ना त्यांच्या संग? हा, कारण की ते लहान आहे ना. हा,
श्रेया आणि श्रेयश दोघं.
नाही आहे. ते हुक आहे बघ, ते हुकला पकड. हा, गच्च पकड.
पप्पा,
तू त्यांच्या संग ये लक्ष्मी.
हॅलो. तर खूप छान छान घोडे आहेत इकडे, हॉर्स खूप म्हणजे खूप मस्त आहेत. घोड्याची राईड वेगळीच असते. मला उंटाची राईड पण खूप आवडते. मी लहानपणी खूप उंटवर बसले होते, घोड्यावर कमी बसले होते. आता जास्त घोड्यावर बसायचंच सिच्युएशन आहे. महाबळेश्वरमध्ये आलो आम्ही, बोटिंग राईड आणि घोड्यावर नाही बसलो तर काय महाबळेश्वर. तर जे कोणी महाबळेश्वर बघायला येतात ते सगळे घोड्यावर बसतातच. तर आता श्रेया आणि श्रेयस दोघं गेलेले आहेत. आता आमची बारी त्यांच्यानंतर. मी आणि संतोष बसणार आहेत घोड्यावर. खूप सगळे रील्सचे बघितले होतो आम्ही. आता बघू कोणते कोणते रील्स काढू शकतो आम्ही. तर आमचे घोड्यावरचे राईड्स पण झाले. खूप शूट केलो आम्ही, फोटो वगैरे काढलेला आहे. आता एडिटिंग करून मी पाठवेन इन्स्टाला, तुम्ही बघा.
मम्मी,
आणि आता जाऊ, भूक लागली आता भरपूर, तर आता जेवायलाच थांबू आम्ही.
आम्ही फक्त तर आम्ही जेव्हा पहिला येत होतो तेव्हा आम्ही अभिरुची हॉटेलमध्ये थांबलो होतो. आता पण आम्ही अभिरुची हॉटेलमध्येच थांबणार आहे. तिकडचं जेवण पण चांगलं असतंय म्हणून आम्ही तिथंच थांबणार आहे.
तर आता आम्ही फायनली जेवायला पण अभिरुची हॉटेलमध्येच आलेला आहे. जाताना ब्रेकफास्ट पण अभिरुची हॉटेलमध्ये केला. तर चला आता भूक भरपूर लागली आहे, फटाफट जेवून घेऊ आम्ही. खूप लेट झालं आहे कारण आणखीन परत पुण्याला पण जायचं आहे घरी. तर चला दाखवते तुम्हाला मी इथलं हॉटेल.
स्वीट लस.
थांब, नको खाऊ.
माझ्या ह्याच्यात तर नाही लिहिलंय. तुझ्या ह्याच्यात.
तर फायनली जेवतोय आम्ही, भूक भरपूर लागलेली आहे आता.
चीज पावभाजी, बटर पावभाजी नाही.
तर फायनली छान पोट भरून जेवण झालं आहे आमचं आणि आता आम्ही निघतोय थेट पुण्याला. इकडून ऐंशी किलोमीटर आहे अजून. अजून पण आम्ही महाबळेश्वरमध्येच आहे. इकडून निघू आणि आता ऐंशी किलोमीटरला पुण्याला पोचू. आता गाडी कुठेच थांबणार नाही, थेट गाडी जाणार आहे पुणे.
भैया.
घोडे शिकवलेले, तसं काय नाही. हा, तुम्ही ट्रेनिंग दिले पण जरा आपलं.